भीमाशंकर ग्रामोदय संस्था संचलित भीमाशंकर ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स, 11वी आणि 12वी सायन्ससाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. पिंपळगाव शहरातील जोपूर रोड लगत प्रशस्त इमारत, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, प्रत्येक विषयासाठी तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा, नीट, जेईई विशेष अभ्यासक्रम, स्वतंत्र सायन्स आणि कम्प्युटर लॅब, हॉस्टेल सुविधा उपलब्ध. तर वाट कसली बघताय? आजच आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी संपर्क करा. भीमाशंकर junior college of science, Jopur road, Pimpalgaon Baswant. Niphad तालुक्यातील चांदोरीमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. भरधाव वेगात जाणाऱ्या डंपरनं सातवीत शिकणाऱ्या सिद्धी मंगेश कलमसे या विद्यार्थिनीला जोरदार धडक दिली. यामध्ये या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तर रस्त्यावरून जाणाऱ्या एका दुचाकीला देखील या डंपरनं धडक दिल्यानं पती पत्नी रस्त्याच्या कडेला फेकले गेले. यामध्ये ते देखील गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच संतप्त चांदोरी ग्रामस्थांनी रास्ता रोको करत कठोर कारवाईची मागणी केली. यावेळी काही काळासाठी तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. निफाड चांदोरी रस्त्यावर 2 ते 3 किलोमीटर वाहनांच्या रांगा लागल्यानं मोठी वाहतूक कोंडी झाली. डंपर चालकानं भरधाव वेगात दिलेल्या जोरदार धडकेमध्ये सातवीत शिकणाऱ्या सिद्धी लुंगसे या विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू झाला. डंपर चालकावर कठोर कारवाई करण्याची मागणी संतप्त ग्रामस्थांनी केली आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासनानं त्वरित धाव घेत घटनेची दखल घेतली आहे. Baswant NH 3 Digital, Niphad.